नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुम्हाला गुजरातची फेमस अशी khandviची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी मी घरच्या घरी खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे. पहिल्यांदा जरीही तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तरीही खूप झटपट आणि व्यवस्थित न चुकता ही रेसिपी तयार होते आणि खूपच सॉफ्ट अशी ही रेसिपी तयारही होते. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये याला सुरळीच्या वड्या अशा म्हटल्या जातात. तर आपण खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी आज बघणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर मी इथे सर्वात अगोदर 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. हे पीठ घरचेच आहे आणि बारीक असे पीठ आपण घेणार आहोत. त्याचबरोबर अर्धी वाटी आंबट दही घेतलेली आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच अद्रक घेतलेले आहे. तुम्ही जर जास्त तिखट पाहिजे असेल तर मिरचीचे प्रमाण हे वाढवू शकतात. तर सर्वात अगोदर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दही आणि बेसन घालून घेणार आहोत. हळूवार पद्धतीने ही प्रोसेस आपण करून घेणार आहोत. यामध्ये मी पाण्याचा उपयोग केलेला नाहीये. तर 1 वाटी दही मी यात घालून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपण हळूवार पद्धतीने बेसन पीठही घालून घेणार आहोत. तर बेसन पीठ घातल्यानंतर आपण लगेचच त्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रकचा तुकडा घालून झाकण बंद करून आपण व्यवस्थित अशी बारीक पेस्ट आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला दाखवतही आहे. खूप छान आणि बारीक अशी ही पेस्ट तयार होते. तर अशा पद्धतीने आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण ही सर्व पेस्ट काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व पेस्ट ही काढून घेतलेली आहे. आता आपण ज्या वाटीने बेसन मापले होते त्याच वाटीने 2 वाटी असे पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. जर तुम्ही यामध्ये छासचा उपयोग करणार किंवा ताकचा उपयोग करणार तर दही न घालता तुम्ही 2 वाटी ताकचा उपयोग करू शकता. तर 1 वाटी मी सुरुवातीला त्यात घालून घेतलेले आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पाणी घालून आपण व्यवस्थित असं मिक्सरच्या भांड्याला लागलेले मिश्रण सगळे काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मी 2 वाटी पाणीचा उपयोग यामध्ये केलेला आहे. जास्तीचे पाणी यामध्ये घालायचे नाहीये. तर अशा पद्धतीने पातळ आपले बॅटर तयार होते.
तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हा गुजराती पदार्थ आहे तर हा गोड तर होणारच आहे. तर त्यासाठी मी 1 चमचा साखर घालून घेत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साखर ही स्किप करू शकता. त्याचबरोबर मी इथे 2 चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि बेसनाचे पदार्थ आपण तयार करतो तर त्यामध्ये हिंग घातले तर ते व्यवस्थित आपल्याला पचण्यास मदत होते. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हे बॅटर अशा प्रकारे पातळ आपण करणार आहोत, जास्त घट्ट ठेवायचे नाही आहे. 2 वाटीचे पाणी आपण अशा पद्धतीने यात घालून घेणार आहोत मापानुसार. आणि आता आपण यामध्ये वाटून घेतलेले अद्रक आणि हिरवी मिरची हे गाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी एका मोठ्या भांड्यामध्ये गाळण ठेवून घेतलेली आहे आणि ते सर्व बॅटर आपण अशा पद्धतीने गाळून घेणार आहोत. म्हणजे त्यातले जे जाडसर वाटण हे आपण काढून घेणार आहोत. जर आपण हे वाटण काढले नाही तर आपल्याला बॅटर पसरवायला प्रॉब्लेम होते, म्हणून आपण व्यवस्थित स्मूथ असे बॅटर हे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी या गाळणीने सर्व बॅटर हे गाळून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता अद्रक आणि हिरवी मिरची आपली जाडसर ही व्यवस्थित अशी गाळून झालेली आहे आणि आपले स्मूथ आणि छान असे बॅटर तयार झालेले आहे. आता आपण सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आणि व्यवस्थित आपले बॅटरही मी गाळून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व बॅटर एका कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठा कुकर घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण गॅसवर कुकर ठेवून घेणार आहोत. तर अशा मोठ्या कुकरचा आपण उपयोग करणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपले भांडे त्यामध्ये व्यवस्थित असे ठेवल्या जाईल. अशा पद्धतीने मोठा कुकर आपण घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण लगेचच एक रिंग ठेवून घेणार आहोत आणि रिंग जरी नसली तर तुम्ही त्यामध्ये एखादी डिश अशी उलटी करून ठेवू शकता. आता त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालून घेणार आहोत. जास्त पाणीचा उपयोग करायचा नाही आहे, नाहीतर ते पाणी आपल्या खमंगमध्ये जाते आणि बॅटर हे पातळ होण्याची शक्यता असते. तर 2 ग्लास मी पाणी त्यात घालून घेतलेले आहे आणि अशा प्रकारचे स्टीमर आपण जेव्हा तयार करतो तेव्हा ते तळाला काळे होते, म्हणून आपण त्यामध्ये अर्धा निंबू घालणार आहोत. असं केल्यामुळे हे भांडे काळे होत नाही. आता छान अशी उकळी या पाण्याला आपण काढून घेणार आहोत आणि छान उकळी ही पाण्याला फुटलेली आहे. सहज 4 ते 5 मिनिटापर्यंत फास्ट गॅसवर आपण उकळी काढूनही घेतलेली आहे. आणि आता यामध्ये व्यवस्थितपणे पक्कडच्या साहाय्याने आपण जे बॅटर तयार केलेले आहे खांडवीचे ते यावर अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला हळूवार पद्धतीने करायची आहे, कारण कुकरचे पाणी हे खूप तापलेले आहे. तर हळूवार पद्धतीने मी हे बॅटर यामध्ये ठेवून घेतलेले आहे आणि अशा एका मोठ्या डिशचा वापर आपण करणार आहोत आणि ते बॅटर आपण व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत, म्हणजे जेणेकरून जेव्हा हे बॅटर शिजेल त्यामध्ये पाणी जाणार नाही. अशा पद्धतीने सर्व आपण बॅटर झाकून घेतलेले आहे आणि आता कुकरचे झाकण बंद करून मीडियम गॅसवर आपण 5 ते 6 शिट्टी काढून घेणार आहोत आणि कुकर पूर्णतः थंड करून आपण हे बॅटर चेक करून घेणार आहोत. तर 5 ते 6 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि पूर्णतः थंड झाल्यावर मी तुम्हाला कुकरही खोलून दाखवत आहे. आता हळूवार पद्धतीने आपण ह्या बॅटरवरचे झाकण काढून घेणार आहोत अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून त्यातले पाणी त्या बॅटरमध्ये पडणार नाही. तर मी हे झाकण काढून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हळूवार पद्धतीने हे बॅटर आपण पकडच्या साहाय्याने कुकरमधून काढून घेतलेले आहे आणि यामध्ये मी हळद घालायचे विसरले होते, म्हणून थोडीशी हळद मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि आता अशा विस्करच्या साहाय्याने आपण हे सर्व बॅटर व्यवस्थित असे ढवळून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे जेव्हा गरम असते तेव्हा थोड्याशा गाठ्या होण्याची शक्यता असते, पण आपण अशा विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित हे बॅटर ढवळले तर ते पूर्णपणे स्मूथ होते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, असे पद्धतीने आपले बॅटर तयार झालेले आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जरी तुम्हाला हे बॅटर पातळ वाटत असेल तर तुम्ही परत 1 ते 2 शिट्टी कुकरमध्ये हे बॅटर शिजवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि स्मूथ बॅटर आपले तयार झालेले आहे. आणि आपण आता हे बॅटर गरम गरमच एका थाळीवरती पसरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी एका मोठ्या थाळीचा उपयोग करत आहे आणि त्याची मागील बाजूला थोडेसे 1 ते 2 थेंब आपण तेल घालून व्यवस्थित असे पसरवून घेणार आहोत. जास्त तेलाचा उपयोग करायचा नाहीये. जर जास्त तेल तुम्ही ह्या थाळीला लावले तर खांडवी ही थाळीला चिपकण्याची शक्यता असते, म्हणून थोडेसे तेल लावून आपण थाळी व्यवस्थित अशी ग्रीस करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपण यावर 2 चमचे सारखे खांडवीचे बॅटर घालून घेणार आहोत अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता मी अशा पद्धतीच्या ATM card हे जुने आहे, मी हे केकसाठी उपयोग करते किंवा तुम्ही चमच्यानेही हे बॅटर अशा पद्धतीने पसरवू शकतात. तर मी अशा ATM कार्डचा उपयोग केलेला आहे आणि हळूवार पद्धतीने आणि फटाफट अशी व्यवस्थित थाळीला सर्व साईडला पातळ अशी लेअर आपण याची घालून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे, कारण की हे बॅटर जर थंड झाले तर हे पसरवता येत नाही. तर अशा पद्धतीने हे बॅटर आपण पसरवून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आता मी दुसऱ्या थाळीलाही 1 ते 2 थेंब तेल घालून व्यवस्थित हाताने छान असे पसरवून घेणार आहे आणि त्यावरही आपण 1 ते 1.5 चमचा खांडवीचे घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या ATMच्या साहाय्याने आपण सर्व व्यवस्थित हे बॅटर पसरवून घेणार आहोत. तर हळूवार पद्धतीने थाळी ही व्यवस्थित अशी फिरवून आपण फटाफट हे बॅटर पसरवून घेत आहोत. अशा पद्धतीने खूप छान आणि पटकन हे बॅटर पसरवले जाते आणि मस्त अशी पातळ लेअर आपली तयारही होते. तर अशा पद्धतीने मी सर्व बॅटर हे व्यवस्थित असे थाळीवर पसरवून घेतलेले आहे. जवळपास माझ्या ह्या 2 ते 3 थाळ्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे 2 ते 3 थाळीवर मी अशा पद्धतीने हे बॅटर पसरवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 2 ते 3 थाळ्या मी तयार करून घेतलेल्या आहे. आता हे आपण 10 ते 15 मिनिटापर्यंत पूर्णतः थंड करून घेणार आहोत आणि पूर्णतः थंड झाले की नाही हे चेक करण्यासाठी आपण हाताने थोडेसे बॅटरवर टच करून घेणार आहोत, म्हणजे हात लावून पाहणार आहोत. जर हे बॅटर ओलसर असले तर हे हाताला चिटकले जाते आणि जर पूर्णतः थंड जर झाले असेल तर हे हाताला चिटकत नाही. मी तुम्हाला चेकही करून दाखवत आहे. खूप छान आणि व्यवस्थित असे आपले बॅटर हे सुकलेले आहे आणि सुकल्यानंतरच आपण हे व्यवस्थित असे सुरीच्या साहाय्याने आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता छान आणि मस्त आपले बॅटर हे सुकलेले आहे. आता आपण एका सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 2 ते 3 इंच लांबसर अशी पट्टी कापून घेणार आहोत. जरी आता तुम्हाला या काप दिसत नसेल, पण जेव्हा आपण ही खांडवी रोल करू तेव्हा व्यवस्थित अशी ही रोल होईल. तर अशा पद्धतीने मी सर्व थाळीवर उभ्या कापा करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण सुरीच्या साहाय्याने हळूवार पद्धतीने किनारीपासून हळूवार पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत.
ही khandvi किनाऱ्याची आहे म्हणून थोडीशी फोल्ड करायला प्रॉब्लेम होते, पण हळूवार पद्धतीने बोटाच्या साहाय्याने आपण ही khandvi अशा पद्धतीने राऊंड राऊंड करत जाणार आहोत, म्हणजे ती व्यवस्थित अशी राऊंड होते. जरी ही किनारची असली तरीही थोडीशी व्यवस्थित होत नाही, पण आपण जेव्हा दुसरी khandvi काढणार तेव्हा ही छान आणि व्यवस्थित अशी राऊंड होते आणि छान अशी गोलसर ही khandvi तयार होते. आणि जरी ही मध्ये अडकली राऊंड करताना ही khandvi, तर परत थोडासा रोल खोलून आपण राऊंड असे शेप करून घेणार आहोत आणि एका थाळीमध्ये काढून घेणार आहोत. आता मी तुम्हाला दुसरीही अशाच पद्धतीने काढून दाखवत आहे. तर सर्वात अगोदर आपण चाकूने व्यवस्थित किनारापासून काढून घेऊयात, म्हणजे थोडासा रोल आपण करून घेणार आहोत आणि सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने राऊंड करत करत जाणार आहोत. तुम्ही बघू शकता, खूपच छान आणि मस्त अशी ही khandvi गोलाकार पद्धतीने तयार होते. तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आणि जबरदस्त न तुटता ही khandvi rounded अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने खूप जबरदस्त आणि छान स्मूथ आणि खूप मस्त गोलाकार आणि आकारालाही खूप सुंदर अशी आपली khandvi तयार झालेली आहे. आता आपण एका थाळीमध्ये ह्या khandव्या काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व khandव्या ह्या हळूवार पद्धतीने काढून एका थाळीमध्ये घेत आहे. तर जवळपास माझ्या 2 थाळ्या या तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला परत दुसऱ्या थाळीवरची ही khandvi काढून दाखवत आहे. आता चाकूने न करता दोघं हाताच्या बोटाच्या मदतीने आपण किनाऱ्यापासून हळूवार पद्धतीने राऊंड राऊंड अशी khandvi तयार करून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि मस्त khandvi ही आपली निघालेली आहे, न तुटता खूप छान ही khandvi तयारही झालेली आहे. अशा पद्धतीने हळूवार पद्धतीने ही प्रोसेस आपण करायची आहे. मी तुम्हाला 2 ते 3 khandव्या या काढूनही दाखवलेल्या आहे. काही घाबरायची गरज नाही आहे, खूप सहज आणि सोप्या पद्धतीने ही khandvi round होऊन तयार होते. आणि तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि मस्त ही khandvi आपली तयारही झालेली आहे. आणि सर्व khandव्या मी एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. खूप छान कलरही जबरदस्त आलेला आहे.
आता आपण या खांडवीला तडका करून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित पॅन असा तापला की लगेचच त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल घालून घेणार आहोत आणि तेल व्यवस्थित तापले की लगेचच त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान व्यवस्थित तडतडली की लगेचच त्यामध्ये आपण 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने ॲड करून घेणार आहोत आणि कढीपत्ताही व्यवस्थित असा फ्राय झाला की लगेचच त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा पांढरी तीळ आपण घालून घेणार आहोत. खांडवीमध्ये पांढऱ्या तिळीचा उपयोग हा केला जातो, त्यामुळे खांडवी खूप छान आणि जबरदस्त चवीला लागते. तर आपण पांढऱ्या तिळीचा उपयोग यामध्ये केलेला आहे. आता तडकाही आपला पूर्ण तयार झालेला आहे. जवळपास माझ्या 2 डिसा खांडव्या तयार झालेल्या आहे. तर त्यातल्या अर्ध्या मी खांडव्या ह्या तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. खूप छान आणि जबरदस्त मी याची प्लेटिंग केलेली आहे आणि त्यावर आपण व्यवस्थित 2 ते 3 चमचा हा तडका लावून घेणार आहोत. खूप छान आणि जबरदस्त तडका या खांडवीला तयार होतो आणि मी तुम्हाला एक खांडवी उचलूनही दाखवत आहे. खूप हाताच्या साहाय्याने सहज ही उचलल्या जाते आणि खूपच सॉफ्ट आणि नरम आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही खांडवी तयार होते. घरच्या घरी ही खांडवी तुम्ही झटपट तयार करू शकता. अशा पद्धतीने मी दुसऱ्याही थाळीला व्यवस्थित असा तडका लावून घेतलेला आहे आणि आता आपण ही खांडवी सर्व करण्यासाठी त्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घेणार आहोत आणि खूप छान आणि मस्त पद्धतीने ही मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. तुम्ही यावर ओल्या नारळाचा किसही ॲड करू शकता आणि खूप सोप्या पद्धतीने ही खांडवी तयार करू शकता. दिसायला अप्रतिम आणि झटपट ही रेसिपी तयार होते आणि जर तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदाही ट्राय केली तर ही न चुकता ही रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि कोणीही म्हणणार नाही की तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय केलेली आहे. ज्या पद्धतीने बाजारामध्ये आपल्याला खांडवी भेटते त्याच पद्धतीने ही खांडवी घरच्या घरी तयार होते. तयार आहे आपली गुजरातची फेमस khandvi recipe. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी तयार करा किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठीही तुम्ही तयार करू शकता. पण मी ज्या टिप्स या रेसिपीमध्ये सांगितल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही त्या फॉलो करा, खांडवीची रेसिपी तयार करा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी तयार करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.